तुम्हाला तलाठी भरतीमध्ये मराठी विषयामध्ये पंचवीसपैकी पंचवीस मार्क्स मिळवायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पहा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक सांगणार आहे, त्यानंतर टिप्स सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे पंचवीसपैकी पंचवीस मार्क्स मिळवू शकता. त्यासाठी चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, मराठी विषयामध्ये व्याकरण, शब्दसंग्रह, म्हणी, वाक्यप्रचार, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द तसेच वाक्यरचना इत्यादी आपल्याला घटक दिलेले आहेत सिलेबसमध्ये. पण फक्त एवढ्यावरच चालणार नाही आहे, तर आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. या चॅनलवर तुम्हाला तलाठी भरतीसाठी उपयुक्त असे रोज नवीन नवीन व्हिडिओ मिळणार आहेत, तर हा चॅनल मित्रांनाही जरूर शेअर करा. तर पहा, आता मराठी विषय घेतला तर त्यामध्ये तीस ते एकतीस आपल्याला टॉपिक्स मिळतात, जसे की समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, प्रयोग, वाक्य रूपांतर, समास, अलंकारिक शब्द, लेखक, म्हणी, वाक्यप्रकार, उभयनामी अव्यय इत्यादी जे काही टॉपिक आहे, प्रत्येक टॉपिकमधले क्वेश्चन किती येतात त्यानुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. सर्वच जर टॉपिक आपण डिटेल वाईज अभ्यास करत राहिलो तर एवढं सिलेबस आपल्याला कव्हर करणं शक्य होणार नाही आहे. त्यामुळे इथून मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये किती प्रश्न आलेले आहेत कोणत्या टॉपिकवर, त्यानुसार मी टॉपिकचं विभाजन केलेलं आहे. अतिमहत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत, महत्त्वाचे कोणते आहेत आणि कमी महत्त्वाचे कोणते आहेत, तर त्यानुसार मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे की कोणत्या टॉपिकवर जास्त भर द्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला मराठी विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळवता येतील. मराठी विषय तसा बघितला तर सगळेजण म्हणतात सोपा आहे, पण काही दोन तीन असे टॉपिक आहेत की तिथे आपले मार्क्स जातात, त्यामुळे आपला स्कोअर कमी होतो. तर हा स्कोअर वाढवण्यासाठी मी तुम्हाला आज महत्त्वाचे असे जे टॉपिक आहेत की ते टॉपिक केले तर तुम्हाला नक्कीच मार्क्स वाढतील. तर पाहूया आपण ते टॉपिक कोणते आहेत ते. तर पहा, सगळ्यात आधी आपण अतिमहत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते बघणार आहोत. तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता हे टॉपिक किंवा स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करता येईल. तर पहा, आता व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत की ते मस्ट आपल्याला करणं आहेच, ते समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, शब्दांचा वाक्यात योग्य वापर करायचा, अनेक शब्द समूहाबद्दल एक शब्द, त्यानंतर रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचे, शुद्ध शब्द कोणते ओळखायचे, विरामचिन्हे, काळ, हे असे टॉपिक आहेत की यावर वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि प्रश्नांची संख्यासुद्धा दोन ते चार आहे, त्यामुळे ते टॉपिक करणं मस्ट आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट टॉपिक्स म्हणजे त्याच्यापेक्षा थोडेसे कमी महत्त्वाचे, तर त्यामध्ये समास, संधी, वाक्य रूपांतर, वाक्याचे प्रकार, वचन, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, उपसर्गयुक्त विरुद्धार्थी शब्द, समूह शब्द समूहाबद्दल एक शब्द इत्यादी टॉपिक आहेत. हे टॉपिकसुद्धा करायचे आहे. त्यानंतर बेसिक किंवा सगळ्यात लास्टला जे टॉपिक करायचे आहेत ते टॉपिक आहेत प्रयोग, सॉरी आपला जो लेखक टॉपिक आहे तो टॉपिक व्हेरी इम्पॉर्टंटमध्ये येतो. इथे मिस्टेक झाली एडिटिंग करताना. तर लेखकावर सुद्धा, पुस्तके आणि लेखक यावर सुद्धा दोन ते तीन प्रश्न विचारलेले आहेत प्रत्येक याच्यामध्ये आणि प्रयोगवर. त्यानंतर अलंकारिक शब्द, उभयनवी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, वाक्य पृथक्करण, धन्वयार्थ, शब्दसिद्धी, शब्द वाक्य, जोडशब्द इत्यादी सुद्धा स्कोरिंग टॉपिक आहेत, ते आपल्याला करायचे आहेत. तर पहा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि पहा, जर आपल्याला मराठीचा अभ्यास करायचा आहे तर काय करायचं, आधी जो टॉपिक घेतला आहे तो वाचन करायचा. जर तरीही तो समजत नसेल तर यूट्यूबवर अनेक लेक्चर्स उपलब्ध आहेत, तर त्यातलं एक लेक्चर बघायचं, त्यामुळे आपल्याला <clears throat> doubts clear होतात. आणि पी वाय क्यू आणि एम सी क्यू सोडवायचे आहे. रोज एक तास तरी कंपल्सरी मराठीचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एका विषयाबद्दल माहिती घेणार.